लाभावं तुम्हा उदंड, कार्य घडावीत हातून मोठी. भाऊसाहेबांसाठी दोन ओळी आहे. आयुष्य लाभावं तुम्हा उदंड, कार्य घडावीत हातून मोठी, वारो कीर्तीचा उधळावा चौफूर, नाव असावं सर्वांच्या ओठी. आदर्श उद्योजक, उत्कृष्ट ग्रामसेवक, आध्यात्मिक, सामाजिक, शैक्षणिक आणि यासारख्या सर्वच क्षेत्रामधील एक आदर्श आणि वलयांकित व्यक्तिमत्व, आमच्या फर्डे कुळातील एक प्रेरणास्थान शरद भाऊसाहेब यांना वाढदिवसानिमित्ताने ह्या कवी संमेलनातील मला शेवटची कविता सादर करण्याचा योग आलेला आहे आणि आपल्या सर्वांच्या समोर मी माझी एक स्वलिखित कविता सादर करतो की जी साधारणतः शरद भाऊसाहेब यांच्या आयुष्यावर आधारित आहे किंवा त्यांचं आयुष्यही त्यांनी तसेच जगलं आहे. शीर्षक आहे मोह व्हावा जगण्याचा. अवघड पुस्तक आयुष्याचं, प्रयत्न करतो वाचण्याचा. अवघड पुस्तक आयुष्याचं, प्रयत्न करतो वाचण्याचा. उलगडावीत सारी कोडी आणि मोह व्हावा जगण्याचा. उलगडावीत सारी कोडी आणि मोह व्हावा जगण्याचा. दिवा पेटवीन वादळातही शाप नसावा विझण्याचा. दिवा पेटवीन वादळातही शाप नसावा विझण्याचा. कोल मोडले जरी हजारदा, संकल्प करीन रुजण्याचा. वारा लागता अहमपणाचा, सामना व्हावा आरशाचा. वारा लागता अहमपणाचा, सामना व्हावा आरशाचा. मिट्ट काळोख्या रात्रीनंतरही सूर्योदय व्हावा आयुष्याचा. प्रेरणा मिळावी सदोदित काळ असता संघर्षाचा. प्रेरणा मिळावी सदोदित काळ असता संघर्षाचा. माज नसावा तसुभरही जरी वर्षाव झाला आरशाचा. आणि शेवटचं कडवं आहे, यावच 72 संकटांनी सराव होईल झुंजण्याचा. यावच 72 संकटांनी सराव होईल झुंजण्याचा. चंग बांधलाय मनापासून उन्हाचं चांदणं करण्याचा. चंग बांधलाय मनापासून उन्हाचं चांदणं करण्याचा. धन्यवाद.